ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
आम्ही मनसेसोबत नातं जोडण्यासाठी सकारात्मक भूमिका ठेवली आहे, संजय राऊत. राज ठाकरे यांनी मुलाखत दिली आहे म्हणून युतीचा विषय चर्चेत आला असे मी मानत नाही. मुलाखतीवरती चर्चा ठरत नाही. एकनाथ शिंदे आणि फडणवीस हे समोर आले की फार गोड बोलतात, पण तसे नाही आहे. एकमेकांच्या बाजूला बसतील, एकमेकांकडे बघून नेत्रपल्लवी करतील. आम्ही स्वतः उद्धव ठाकरे शिवसेना हे मनसेसोबत नातं जोडण्याची सकारात्मक भूमिका ठेवलेली आहे. महाराष्ट्राच्या जनतेच्या मनात आहे आणि दोघांवरती जनतेचं प्रेशर आहे, असं खासदार संजय राऊत यांनी सांगितलं. पाहूया पुढे ते काय म्हणतात.
राऊतसाहेब, मध्यंतरी चर्चा होती की राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्रीकरणाची, पण राज ठाकरे यांच्या नव्या मुलाखतीत असं दिसतं आहे की ही शक्यता मावळली आहे. यासाठी कारण अगोदरच्या मुलाखतीत राज ठाकरेंनी जी भूमिका मांडली होती राज उद्धव एकत्रीकरण किंवा युतीच्या संदर्भात, त्यात तेच असं म्हणता आहे की तसा काही हेतू नव्हता किंवा माझ्या विधानाचा आपापल्या पद्धतीनं अर्थ काढला गेला.
बघा, राज ठाकरे यांनी मुलाखत दिली आहे किंवा राज ठाकरे यांनी एक दुसरी मुलाखत दिली आहे म्हणून युतीचा विषय चर्चेला आला असं मी मानत नाही. उद्धव ठाकरे यांनी सुद्धा मुलाखतीला एक उत्तर दिलेलं आहे. उत्तर म्हणजे सकारात्मक प्रतिसाद दिलेला आहे.